टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा,
यूनिफॉर्म भी तुम्हारी।
स्कूल देगा, स्कूल देगा।
स्कूल अब घर से दूर नहीं है,
कम हो गए फासले,
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम
थोड़ा सा भी जो चले।
प्यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे टीचर है ऐसे भले।
सच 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 रीत अब है यही स्कूल की, कभी टीचर ना बच्चों को मारे।
पढ़ना भी है और है खेलना भी है, दोनों बातें यहाँ।
ध्यान उनका भी पूरा रखा गया है, ये जान ले लड़कियां। घर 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 शिक्षा जब पहुंचेगी स्कूल की, शक्ति पाएंगे निर्बल भी सारे।
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे,
चलो स्कूल तुमको पुकारे।
लय मस्त काम झालं. फी किती आहे त्याची? हा.
हा, बोला ना. ए, सगळ्यांनी असं करा ना please. Shake your hand like this toward me. Very nice, very nice. Shake your hand. Hello, आदरणीय भाऊसाहेब सुद्धा आहे त्यांना. चला, shake your hand and don't be shy. Madam, तुम्ही असता ना. ठीक आहे, please shake your hand. जरा जोरात करा तुम्ही, जरा असं असं केलं तरी चालेल. असं असं वाटलं पाहिजे, पहिला दिवस आहे, नवागतांचं स्वागत करताय नाही नाही तर पालक टेन्शन मध्ये. हो, करा. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. Normal shoot करू, माझी सगळ्यांचे चेहरे दिसतील. Shake your hand. हा, परत हा. ओके, आगे हा. नाही नाही, पण ते फ्रेम मध्ये आलं पाहिजे ना. ए, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. अरे, झाली का नाही? भारत माता की वंदे, इन्कलाब. अरे, हमारी मांगे. सारे बोलूया.
जय असो.
मराठी शाळेचं.
काही सगळं चर्चा चालली.
हे सोनियाच्या ताटी जरा या पटापट. अरे लागतच नाही. अरे यात काहीतरी मॅडम होता ना, तेवढं दाबते ते बोलून निघत नाही, तेवढीच आठवण राहील ना. मॅडम तुम्ही जरा लीड घ्या, घ्या घ्या तुम्ही लीड घ्या, तुम्ही लीड घ्या मुलींकडून. आई ग वा छान, मी मात्र खतरनाक कन्या आहे. तर तुम्ही फ्रेम मध्ये ना, ते माझ्याकडे द्या. तुम्ही फ्रेम मध्ये नसता. मॅडम घ्या ना प्लीज प्लीज. Okay start. हा.
भारत माता की. Very nice cheering.
आई हा पहिला गुरु असतो, नंतर कुटुंब आणि नंतर तिसऱ्या स्टेजमध्ये शाळा असते. आणि या शाळेमध्ये हे विद्यार्थी येत असताना या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी सन्माननीय चासकर सरांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत, आपल्या शुभेच्छा अतिशय थोडक्यामध्ये व्यक्त कराव्या.
एक तुकडी वाढली, बेंचेचा प्रश्न उपलब्ध झालेला आहे. मुलांना बैठक व्यवस्था कशा प्रकारे करायची, कुठे करायची हा प्रश्न निर्माण झालेला आहे. वाहतुकीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे शासनाकडून शिक्षक येईलच. आताही आम्ही आता त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करतोय, होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका घेऊ नका. त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुकड्या पडतील त्यावेळेस माझा विद्यार्थी या सरांच्या वर्गामध्ये पाहिजे, त्या मॅडमच्या वर्गामध्ये असेल, अशा प्रकारचा कोणीही अट्टहास धरू नका. ज्या वर्गात जाईल.
आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला आम्ही सार्थ राहण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच त्या ठिकाणी चांगलं भरीव असं कार्य आम्ही या ठिकाणी करू अशी ग्वाही.
नवीन शैक्षणिक वर्षासाठी मी सर्वप्रथम या इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व नव पालकांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्या पालकांनी आमच्या या शिक्षकांवर, शाळेवर, ग्रामस्थांवर विश्वास ठेवून या शाळेमध्ये ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे अशा सर्व पालकांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो. सर्वप्रथम आपल्या शाळेबद्दल आपल्या सर्वांना ज्ञातच आहे, त्याबद्दल काही सांगण्यापेक्षा एकूणच आपल्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे की आपल्या विद्यार्थ्याची जर प्रगती आपल्याला जर करायची असेल तर आम्ही आमच्याकडून आमच्या परीने त्यांना खूप देण्याचा प्रयत्न करणार आहोतच, त्याबद्दल आमच्या मनामध्ये काही कोणत्या प्रकारची शंका नाही. पण विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांचा जर समन्वय साधला तर विद्यार्थ्याची प्रगती करणं हे सोपं जातं. त्याचप्रमाणे एकूणच शाळेच्या प्रवेशाबाबत जर सांगायचं झालं तर इयत्ता पहिलीच्या आपण यावर्षी तीन तुकड्या करत आहोत आणि त्यांना अध्यापन करणारे शिक्षकही त्याच तोला मोलाचे आहेत, त्याबद्दल मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. त्याप्रमाणे एकूणच सर्व जर विचार केला तर
ए चला, मला मला पाय मला पाय मला पाय.
या ठिकाणी पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पुस्तकांचं वाटप होत आहे. वर्गामध्ये नंतर व्यवस्थितपणे ती पुस्तकांचं सर्व विद्यार्थ्यांना वाटप होईल. याबाबत पालकांनी अजिबात चिंता करण्याचं कारण नाही. पाठवा. जवान. धन्यवाद. विद्यार्थ्यांनी जागेवर बसा.
काढा पो रानवेडी काढा. चित्रवर्णन आत्ता पा, चित्र वाचन करायचंय.
जमतंय सगळ्यांना चांगल्यापैकी. Very nice, thank you.
पुण्य, दैत्य, वाक्य, वाक्य, शक्य, शक्य, मुख्य, मुख्य, सौख्य, सौख्य, भाग्य, भाग्य, योग्य, योग्य, पूज्य, पूज्य, राज्य, राज्य.
नक्की तुझाच आहे का? हं? आज तारीख पंधरा. आज सगळ्या वर्गावर वॉच कोणाचा? तुझा असणार.
मग very nice. Focus on your study, Indrani. Okay, read anything.
हा काय? आता धरतीची आम्ही लेकरं करा सुरू.
जमतंय सगळ्यांना चांगल्यापैकी. Very nice, thank you.
जवळच्या उंबरच्या वाडीत शिवना शिवनेरी राहायची. आठ नऊ वर्षांनी शिवनेरी होती भारी चौ चौकूत. शाळा, घरे, शेत.
बालभारतीच्या इयत्ता इयत्ता तिसरी भाग पहिल्यामधील आपण दुसऱ्या धड्याचं वाचन करणार आहोत. त्या धड्याचं नाव आहे वासाची किंमत. कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. बघा बरं का, शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. आता मिठाईचं दुकान दाखवले. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए मुली, त्याला पैसे काय?
कसले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस, त्याचा पैसे.
अहो, पण मी मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली.
काय माणूस ना.
नेहमी असंच विचित्र काहीतरी वागत असतो. वासाचे पैसे खुळ्यात दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे गेली.
आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशाची थैली दे गं मला.
काय गं, काय झालं, कशाला पाहिजे?
अगं आई, ती एक गंमतच आहे, तू पण चल.
चिल्लर पैशाची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुल्ल आवाज झाला. गर्दीतील लोक शांत होऊन ऐकत होते.
पैसे मिळाले?
कसले पैसे कुठे मिळाले?
अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही?
गर्दीतली लोक म्हणाली, आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र आईचीच पैशांची पिशवी घेऊन आई सोबत निघाली. अशा तऱ्हेने आपण धडा दुसरा. Okay, focus, fully focus, focus on your study, don't look toward me. ए अरे डोक्याला हात लावणं म्हणजे न शिकर मग टेन्शन द्यायला. Very nice. Okay, raise your right hand and say hip hip hooray. One two three start. Hip hip hooray. One two three start.